जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग 49 या ठिकाणी आहोत. तुम्ही पाहताय की 9 वर्षानंतर ही जी प्रतीक्षा आहे संपलेली आहे. सर्व हा जो प्रचार आहे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि ज्या पद्धतीनं पूर्ण मुंबईमध्ये प्रदूषण स्वच्छ मुंबई आहे, त्यामध्ये प्रत्येकांना आता अपेक्षा आहे की जे उमेदवार निवडून येतील ते चांगल्या पद्धतीने काम करतील. आमदार असलम शेखजी माझ्यासोबत आहेत. या प्रभागामध्ये स्वतः 7 उमेदवार यांचे आहेत. यांची खरी लढाई या विभागामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत आहे की नेमकं कोणासोबत आहे यासोबत चर्चा करणार आहोत.
ज्या वॉर्डामध्ये आपण उभे आहेत त्या वॉर्डामध्ये मला वाटते 35 वर्षानंतर काँग्रेसचा उमेदवार आता जिंकून येणार आहे आणि इथे आमचं जे लढा आहे ते भारतीय जनता बरोबर आहे. ज्या पद्धतीने वोट पॅटर्न गेल्या 9 वर्षानंतर वाढलेलं आहे त्या हिशोबाने अंबोजवाडी आणि मढ जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमध्ये असणार आणि काँग्रेस 3000पेक्षा जास्त मतांनी हा वॉर्ड जिंकून येणार, कारण इथे जे UBT वगैरे जे होते त्यांचा सगळं जे होल्ड होता ते फारच कमी झालेलं आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय की एरंगळची काल यात्रा संपलेली आहे. गेली 2 वर्ष झालं जे प्रमाण आहे ते कमी होत चाललेलं आहे. नागरिकांचं काल भाविक कमी आले होते.
रोडचं काम चालू आहे, बरेच प्रायव्हेट लोकांचा जागा त्यामध्ये येते, नोटिसेस दिल्या आहे, फॉर्मॅलिटी होत आहेत. 60%पेक्षा जास्त <coughs> रोड तयार झालेला आहे आणि रोड आणि ट्रॅफिकमुळेच बरेच जे आहे ना लोक येणारे कम झालेले आहेत. पण मला वाटतं की गेल्या 8-10 महिन्यामध्ये हे रोड जेव्हा कंप्लीट होऊन जाणार तर जसे 10-15 वर्ष आधी लोक यायचे हजारो संख्याने, लाखोनी संख्याने, तशीच लोक परत यायला चालू होते.
डोंगरपाडा येथे या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं की एक दुर्घटना घडली. दुर्घटना म्हणजे ती बोट जाळण्यात आली. अशा घटना वारंवार होत आहेत आणि त्यामध्ये आपण लगेच तुरंत तात्काळ डॉक्टर साहेबांनी तुम्हाला कॉल केला आणि तात्काळ तुम्ही आश्वासन दिलं की त्यांना आपल्या माध्यमातून मदत केली जाईल. या संदर्भात
नाही, आमचे पर्सनल तर आम्ही जेव्हा काय घटना या मढमध्ये होतोय किंवा आमचे कोळी बांधवांचा होतोय तर पहिली त्यांना मदत आमच्या पक्षातर्फेच होत आहे. आम्हीच त्यांना आर्थिक मदत देतोय. त्यानंतर पोलिसांना बोलून, पंचनामा करून, मच्छी विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलून त्यांचं जे बेस्ट ते बेस्ट होऊ शकतं त्याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो.
इथल्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान कराल?
काही ठिकाणी चुकीचं रोड काढण्याचं इथे काय षडयंत्र चालू होतं, ज्यामध्ये 300-400 लोकची घरं जाणार होती, ते आम्ही थांबवण्याचं काम केलेलं आहे की ब्रिज उतरल्यानंतर मागे जाऊन ते रोड कोण यूज करणार नाही. पुढे चांगला रोड आहे ज्या आशिष पाटील साहेबांच्या घराच्या समोर जात आहे, मोठा ओल्ड फेरी रोड ज्याला म्हणतात, तिकडनं आम्ही रोड तयार करतो आणि फुल फ्लॅज रोड तयार केला तर इथे ट्रॅफिकची कोंडी पण होणार नाही आणि चांगला रोड तयार होणार. 100% गरीब लोकांना आम्ही उद्ध्वस्त होऊ देणार नाही.
तर आज या विभागामध्ये म्हणजे वार्ड 49मध्ये जे आता चित्र दिसतो ती लढाई फक्त काँग्रेस आणि BJPमध्ये आहे.
आमची लढाई शिवसेना उबाठामध्ये नाही आहे, आमची लढाई काँग्रेस आणि BJPमध्ये आहेत. आणि ह्यामध्ये दोघा लढाईमध्ये सध्या जे वातावरण दिसतो तिथे काँग्रेस सरस आहे.
अंबुजवाडी हा खूप महत्त्वाचा निर्णायक ठरणार आहे.
अंबुजावाडीमध्ये आज टोटल 26,000 वोटर आहेत आणि त्या 26,000 वोटरपैकी 70% वोट होणार आहेत. पर्सेंटेज पोलिंग जे पर्सेंटेज आहे ते मिनिमम 70 ते 75% अंबुजवाडीमध्ये होईल. आणि अशा वोटिंगमध्ये जर त्या 26,000मध्ये जर आपण गेलं तर 20,000 वोट तिथे पडतील. त्या 20,000मध्ये वोट आम्हाला कमसे कम 11 ते 10,000 आम्हाला लागतील. बाकी वोट जे होतील ते डिवाईड होतील इतर ठिकाणी.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की 28 ते 30 हजार मतदान हे अंबुजवाडीमध्ये आहे, त्या ठिकाणी आता पण आपल्या किती पदयात्रा झालेल्या आहेत, त्या ठिकाणी किती प्रचार सभा झालेल्या आहेत आणि स्वतः त्या ठिकाणी आमदार असलम शेख किती वेळेस उपस्थित होते?
आमच्या प्रचारसभा संपूर्ण म्हाडापासून अंबुजवाडीमध्ये संपूर्ण झालेल्या आहे. तरी आम्ही प्रचारसभा परत परत तिथे डबल डबल करतो लोकांना जागृत करण्यासाठी. ज्या काही कॉर्नर सभा आहे त्याचबरोबर जिथे पदयात्रा संपली तर त्याच ठिकाणी आमची कॉर्नर सभा पण होतो. अशा अंबुजवाडी आम्ही संपूर्ण कव्हर केला. आणि त्याचबरोबर सर्वांचं महत्त्व ह्या टायमाला जे लक्ष जे दिलेलं आहे ते आमचे कार्यसम्राट आमदार यांनी संपूर्ण तिथे आज अंबुजावाडीमध्ये पूर्ण आपला टाईम तिथे दिलेला आहे. इतर वार्डमध्ये कमी दिलेला आहे आणि अंबुजवाडीमध्ये त्यांनी जास्त लक्ष दिलं आहे.
शिवाजीनगर या परिसरामध्ये राहतात, तर शिवाजीनगर ते पास्कलवाडी हा जो पूर्ण परिसर आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीची चर्चा आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणकोणती कामं केली जात आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये आमदार फंडामधून यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणकोणती कामं करण्यात आलेली आहेत?
शिवाजी नगर में आज भी मैं देख रहा हूँ कि जो गटर लाइन की तकलीफ है, पानी की आज भी व्यवस्था लाइन डालने के बाद नहीं हो पा रही है। आखिर ये कब, मैं यही सोच रहा हूँ कि ये कब कंप्लीट होगा। हमारे लोगों के गटर से, पानी से, लोगों को गलियों में चलने से, रास्ते से कब निजात मिलेगा? लोगों में यही एक उत्साह है कि 20 साल 25 साल से हमारे हाथ में नहीं है ये वार्ड, कांग्रेस के हाथ में था ही नहीं, सेना के ही हाथ में है। इस हिसाब से लोगों ने ये इस बार निश्चय किया है कि अब इस वार्ड को बदलना है। जब बदलेंगे तभी विकास होगा, उससे पहले और कोई रास्ता नहीं।
जिस तरह शिवाजीनगर में भारतीय जनता पार्टी के कुछ कार्यकर्ता ने बैनरबाजी किया है कि खासदार फंड से काम हुआ है, ऐसा वैसा चल रहा है, तो आपके भी माध्यम से आमदार फंड से कुछ यहाँ पे काम हुए हैं क्या, जो लोगों को लग रहा है कि उम्मीद है कि आपका साथ देंगे?
हम लोगों ने काफ़ी लड़के आमदार के फंड से काम भी किया है। अभी फिलहाल कम से कम 10 गली और 10 गटर का काम चालू भी है।
यहाँ की जनता, हमें जनता चाहती है कि स्थानिक एक नगर सेवक होना चाहिए और हमारी संगीता कोहली जी एक स्थानिक नगर सेवक के रूप में लोग देखना चाहते हैं। और क्योंकि वो एक झोपड़पट्टी से, एक गरीब घर से हैं, तो आधी रात को पब्लिक उनके पास जा सकती है काम के लिए और जनता को उनका काम कैसे भी हमें करा के देना है। अगर संगीता कोहली जी आती हैं और 100% संगीता कोहली जी जीत के आएंगी इंशाअल्लाह, तो उनको हमें जो भी गरीबों की समस्या है, गटर की, पानी की, लाइट की, हम सबको वो उनकी समस्या का समाधान करके देना है।
नक्कीच तुम्ही पाहताय की प्रभाग 49 मध्ये ही अटीतटीची लढत आहे. कोणताही पक्ष या ठिकाणी गाफील नाहीये. कशा पद्धतीचं या मतदार आहेत त्यांना आपण आश्वासन देऊ शकतो, त्यांचं मत आपल्याला मिळालं पाहिजे, यासाठी प्रचार जोरात सुरू आहे. त्याच्या पलीकडे पाहायला गेलं तर मुंबईमध्ये गेल्या 9 वर्षापासून ज्या पद्धतीची स्थिती आहे, जिकडे तिकडे खोदून ठेवलेली आहेत, प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे, अस्वच्छता वाढलेली आहे आणि तेवढंच महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार सुद्धा वाढलेला आहे. रोडची जी रचना आहे ती व्यवस्थित दिसत नाहीये. ज्या ज्या ठिकाणी ब्रेकर टाकलेले आहेत ब्रेकरची साईज ती बरोबर नाहीये. तर एक नाही तर अनेक पूर्ण समस्या नाही ही मुंबई ग्रस्त झालेली आहे. सरकारी दवाखान्यामध्ये तीच परिस्थिती आहे, मराठी शाळा बंद होत आहेत. तर अशा अनेक समस्या ठिकाणी मुंबईमध्ये दिसत आहेत. तर नक्कीच पाहावं लागेल हे जे उमेदवार आहेत निवडून आल्यानंतर कशा पद्धतीचा त्यांच्या प्रभागाचा आणि या मुंबईचा विकास करतील आणि मुंबईला खरोखर कुठे तर स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त करतील अशा आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि नक्कीच 15 तारखेला पाहावं लागेल हे जे जागरूक मतदार आहेत ते पैशाला बघून मतदार देतात, धर्माला बघून मतदान देतात की खरोखर आपल्या प्रभागाचा जो नगरसेवक विकास करेल त्यांना पाहून मतदान देतात, हे नक्कीच पाहावे लागेल. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, राहा जागृत.